अशा पद्धतीने कामाचं नियोजन ठेवलं तर खूप वेळेची बचत होते आणि आपल्याकडे खूप वेळ असतो. तर चला, आज तुम्हाला मी माझं मॉर्निंग रुटीन दाखवते, सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट पण करा तुम्हाला कसं वाटलं माझं मॉर्निंग रुटीन. आणि हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 6 वाजले आणि बाहेरचं तुम्हाला मी वातावरण दाखवलं. मस्त असं फ्रेश सकाळी सकाळी उठल्यानंतर वातावरण असतंय. एक ग्लास केटलमध्ये कोमट पाणी करून घेतले, आता ते पिणार आहे. पाणी पिल्यानंतर चहा घेणार आणि पुढच्या कामांना सुरुवात करणार. सूर्यदेव पण वरती आले, तर जरा सूर्यदेवांचं पण म्हटलं माझ्या सर्व ताईंना, दादांना, मैत्रिणींना दर्शन देऊ. तर बघा किती छान वाटतंय. तर थोडासा बाहेरचा व्हिडिओ कॅप्चर केला आहे. सकाळी उठल्यानंतर कानावर मस्तपैकी पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला येतो, तर खूप छान वाटतंय. मी 5 वाजताच उठले होते, पण व्हिडिओची सुरुवात मी 6पासून केली आहे, त्याच्यामुळं 6चं रुटीन ठेवलं. हे मॉर्निंग वॉकला गेलेत आणि माझ्या आधी उठतात, पण झोपताना पण आहे ना लवकर झोपतात, 9-9:30ला तर झोपून जातात. आणि इथे ना माझ्या घराच्या आजूबाजूचं सर्व काही झाडून झालं आहे. अनंताचं झाड आहे माझ्या इथे, तर खूप मस्त असे पांढरे शुभ्र अनंताच्या झाडाला फुलं आले आहेत. तोडून फांती लावली होती, खूप मस्त असे फुलं आले. यांच्या लॉच्या कॉलेजला गेले होते ना, तर तिथूनच मी फांती आणली होती. तिथे ना झाडं तोडायचे काम चाललं होतं, तर तिथूनच ही अनंताच्या झाडाची पण फांती आणली होती आणि खूप मोठे मोठे फुलं आहेत. इथं पेरूच्या झाडाला पण खूप पेरू आले आहेत, पण अजून ते लहान आहे. एक दिवशी एक पेरू मोठा होता तर तो खुडला होता, आत्ता हे लहान आहेत. तर इथं माझा स्वयंपाक पण झाला आहे, 9-9:30च वाजले. साहेबांना मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे, तर मग लवकरच स्वयंपाक वगैरे करून घेतला. भेंडीची भाजी बनवली, पोळ्या शेवभाजी बनवली. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला, त्यांनी भाजी पोळी वगैरे खाऊन आणि 9 वाजताच गेले, पण मीटिंगसाठी 10ला त्यांची मीटिंग होती. तर इथं माझा अर्धा किचन स्वच्छ पुसून झाला आहे आणि अर्धाच किचन आवरायचा बाकी, भांडे सगळे घासायचे बाहेर नेऊन ठेवलेत. आजचा वार आहे शनिवार, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघा. किचन स्वच्छ घासून घेते, अर्धा भाग घासून घेतला होता आणि इकडचाच भाग राहिला होता घासायचा शेगडीच्या बाजूचा. तर किचन वगैरे सर्व काही आवरून घेते आणि किचन आवरता आवरताच आहे ना माझं लक्ष गेलं का बरण्यांच्या झाकणांवर थोडीशी धूळ आहे, तर त्या बरण्यांचे झाकणं बरण्या स्वच्छ पुसून घेतल्या. म्हणजे आपला किचन असा स्वच्छ राहतो नेहमी, का आपण एखादं काम करताना दुसऱ्या गोष्टीकडे, एखाद्या कामाकडे आपलं लक्ष गेलं, एखाद्या वस्तूकडे, तर ते पण आहे ना पटकन स्वच्छ करून घ्यायचं. तर आत्ता मी किचन आवरता आवरताच माझं लक्ष गेलं होतं, काळा झाकणं, बरण्यांचे झाकणं काळे तर त्यांच्यावर लगेच धूळ दिसली. तर मग म्हटलं चला सर्व काही बरण्यांना स्वच्छ पुसून घेऊ. तर असं आवरल्यानंतरच आपला किचन म्हणा किंवा घर म्हणा नीटनेटकं आणि स्वच्छ टापटीप राहतं. तर कधी कधी आपलं असं पण होतं का किचन वगैरे सर्वच आपण व्यवस्थित करतो, पण नळांकडे ना आपलं दुर्लक्ष होतं. तर नळ पण आहे ना किचन आवरता आवरता, किचन स्वच्छ करता करता आपल्या हातामध्ये घासणी असतेच, तर पटकन नळ पण स्वच्छ घासून घ्यायचे. नाहीतर ते स्टीलचे असतात ना, तर पाण्याचे डाग वगैरे पडले ना का ते पण खराब दिसतात आणि नळ घासल्यानंतर एकदम सुंदर आणि प्लेन छान दिसतं आहे. या मटक्यामध्ये ना मी दही विरजत टाकते. तर आज दही संपलं होतं, दुसऱ्या भांड्यात टाकलं, तर मग म्हटलं चला तो मटका पण छानपैकी घासून टाकू. आणि त्याला झाकण आहे, खूप मस्त असं आहे. तर जरा वेळ ना भिजत ठेवलं होतं, मस्त घासून आणि उघडं ठेवते म्हणजे वाळून जाईल. पुन्हा मला दही विरजत घालायचं असलं का त्याच्यामध्येच घालील आणि खूप मस्त असं घट्टसर त्याच्यामध्ये दही पण तयार होतं, श्रीखंडासारखं दही तयार होतं आहे. किचन धुवून झाला, किचनच कोरडा करीत होते, पण तितक्यात विटाची गाडी आली. तर ते बघा दोन गाड्या आल्या, वीट उतरवायला घेतले. हे बघा दोन गाड्या आल्या, वीट उतरवायला घेतले. आता ती उतरून घेते. हे पण बाहेर गेले, यांची ना मीटिंग आहे तर ते मीटिंगला गेले आणि अजून ते भाऊन ते पण आले नाही. तर आता तेवढी वीट काहीतरी 6 का 7 हजार वीट आली, तेवढी उतरून घेते आणि त्याच्यानंतर आता घरात जाते. देवपूजा पण आज बाकी आहे, तर करील देवपूजा पण. असं असतंय आपल्या लेडीजचं, एकच काम बघून चालत नाही, तर एका कामामध्ये अनेक कामं करायला लागतात. तर चला आता आहे ना मी वीट मोजून आणि उतरून घेते. 10 वाजले, दूध तापत ठेवलं आहे आणि हे आकाशकंदील आणि ते काढायचं बाकी होतं, तर ते काढून आणि ठेवून देते. म्हणजे आत्ता व्यवस्थित ठेवले ना का मला पुढच्या वर्षीला पण उपयोगात येतील. तर 2 वर्षाचे आहेत हे आकाशकंदील. मी एकदा आकाशकंदील घेतले ना का 2-3 वर्ष वापरते, किचनमध्ये लावते आणि मग त्याच्यानंतर नवीन आणते. तर व्यवस्थित आपण वस्तू ठेवली ना का तिला काहीच प्रॉब्लेम होत नाही. का दरवेळेस नवीनच वस्तू आणायला पाहिजे आणि नवीनच वस्तूने घर सजवायला पाहिजे असं काही नाही. जे आपल्या घरातमध्ये ज्या वस्तू आहे ना त्याच्याने पण खूप छान असं घर सजवलं जातं. तर हे माझ्याकडे ना कॅन्डल आहे, रिकामे झालेले आहेत, तर हे पण मी ठेवून देणार आहे. याचे वरचं ते झाकणांसारखे आहेत ना ते, तर ते मी ठेवून देणार आहे. आणि त्याचं आहे ना मला काहीतरी DIY करायचं आहे, तर ते काय करणार आहे ना ते एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवील. तर हा रिकामा मिठाईचा बॉक्स होता, त्याच्यामध्ये ते भरून ठेवले आणि हा एक मोठा बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये सर्व आकाशकंदील व्यवस्थित भरून ठेवते, म्हणजे पुढच्या वर्षीच्या दिवाळीला पण मला उपयोगात येतील लावायला. आपण काय 7-8 दिवस लावतो, पुन्हा व्यवस्थित ठेवलं ना, कोणतीही वस्तू असो व्यवस्थित ठेवली एका हाताने ना तर ती व्यवस्थितच राहत. आज देवपूजेला जरा उशीर झाला, यांनी मला कालच सांगितलेलं होतं का 10 वाजता माझी उद्या मीटिंग आहे, त्याच्यामुळं मला लवकर आवरून आणि मीटिंगला जाऊ दे, त्याच्यानंतर तुझे काही घरातले कामं असतील ते कर.
त्याच्यामुळे ना मग मी देवपूजा ठेवलीच होती. मग म्हटलं चला आधी यांचं आवरून देऊ, हे गेल्यानंतर मग माझे दिवसभर कामं चालूच आहे. आणि आजचा वार शनिवार आहे, तर आज मी घरीच आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आज मी उंबरठ्याजवळ सुपारीची रांगोळी काढली, खूप मस्त अशी रांगोळी दिसते. लाल आणि पिवळा कलर भरलाय तिच्यावर, तर अजूनच छान दिसते. इथं मस्त उरली पण सजवले, फुलं होते. तर दुपारचे कंप्लीट 12 वाजले. 12पर्यंत घरातले सर्व काही कामं आवरून झाले, देवपूजा, स्वयंपाक, किचन, सगळं सगळं. आता काहीच कामं नाही. आता जे काही मी कामं करणार आहे 12च्या पुढे, ते जास्तीचे कामं काढणार आहे. तर भरपूर असे जास्तीचे पण कामं आहे. पण म्हणजे आता एवढं काही म्हटलं तर नाही, कसं आत्ताच दिवाळी झाली, सर्व काही कामं आवरून झाले. त्याच्यामुळं आता जो काही किराणा आहे टाकीमध्ये तर तो भरून ठेवायचा आहे. बरण्यांना हळदी कुंकवाचं पंचपाळं भरून ठेवायचं आहे. आणि ही मेहंदी माझ्या दीदीने माझ्या हातावर काढले. तर चला आता मी जास्तीचे कामं काढते दुपारच्या वेळेत. आणि असं काही दुपारी झोपायला वगैरे वेळ मिळत नाही, झोपत पण नाही. दिवाळीला मी माहेरी गेले होते माझ्या, तर आईने ना हे 6 ब्लँकेट माझ्यासाठी घेतले आणि ते ना मला येताना देऊन पण टाकले. तर मस्त असे ब्लँकेट आहेत पांघरायला. कसं पाहुणे वगैरे कोणी आले नाही बघा, गरम व्हायला सुरुवात झाली. फॅन चालू केलाय 12 वाजता, जेवढं गरम होऊ राहिले. आणि 6 घेतलेत, त्यांची डिझाईन पण एकदम मस्त डिझाईन आहे बघा ना, खूप छान आहे. एक माणसाला एकदम मस्त व्यवस्थित मोठे मोठे ब्लँकेट आहे आणि गोदडीपेक्षा एकदम छान, म्हणजे गोदडी पण छान, पण आता शक्यतो हे ब्लँकेट वगैरे बरं वाटतंय पांघरायला. तर आता हे मी पाण्यातून काढणार आहे. कसं कोणी पण घेताना हात वगैरे लावतात ना, तर निरमामध्ये भिजत टाकते वरवर आणि न काही धोपटता वगैरे धुवून घेते. तर हे बघा 6 ब्लँकेट दिले आणि मला त्यांची डिझाईन पण आवडली. आता योगिताला पण घेणार आहे, बहिणीला, आणि आईने तिला पण घेतले आणि आत्याने पण सांगितले, तर आत्याला पण घेणार आहे. तर खूप मस्त असे ब्लँकेट आहे. मला पण
कापसासारखे मऊ आहेत. माझ्याकडे तर भरपूर बिछाना आहे, लागतो बिछाना. कसं पाहुणे वगैरे कोणी आलं ना तर मग त्यावेळेस आहे ना प्रत्येक गोष्टीची आपल्याला किंमत कळते. जेव्हा आपल्याकडे कोणी जास्तीचे पाहुणे आले किंवा काहीच काय, त्यावेळेस असं वाटतं का ही गोष्ट आपल्याकडे लागत होती, आज उपयोगात आली असती. तर माझ्याकडे ना ब्लँकेट पण भरपूर आहे, चादरी आहेत, गोदड्या पण आहे, खूप असं म्हणजे बिछाना आहे. तरी पण हे ना आईने मला 6 घेतले आणि त्याची टीप वगैरे एकदम व्यवस्थित आहे. सर्व काही बिछाना पण माझा धुवून झालेला आहे. तर आता हे 6 ब्लँकेट आहे, तर म्हटलं हे पण पाण्यातून काढू, म्हणजे ना पुन्हा ठेवून द्यायला.
1 तासाची मीटिंग होती, तर हे पण 11:30 11:45पर्यंत घरी आले आणि विटाची गाडी येईल होती, तर त्यांचा निम्मा जीव इकडं होता विटाच्या गाडीकडे बी. तर मीटिंग झाल्याबरोबर लगेच घरी आले.
आंघोळीची बादली जग पण घासलं आहे आणि आज लॉन्ड्री बास्केट पण घासली. 2-3 दिवसा मिळून येणं स्वच्छ घासून धुवून दररोज पण धुतो. बेसिंगच्या खालीच राहतात. जे वापरलेले कपडे ना ते तिच्यामध्ये टाकते धुण्यासाठी.
3 वर्षाच्या लक्ष्मीपूजनपासूनचे हे बोळके आहे माझ्याकडे, तर ते ना मी आता फ्रीजवर ठेवले, छान वाटतात. म्हणलं ते बोळके इथं तिथं ठेवायचे ना, फ्रीजवर ठेवले तर ते कलरफुल आहे, छान दिसेल.
इथे बघा खूप साऱ्या डिश आहे छोट्या छोट्या, त्या सर्व घासल्या आहे. आणि तुम्हाला वाटत असेल का ह्या डिश कशासाठी आहे, तर मी पंत्या ना ह्या डिशमध्ये लावते. अशी डिश घ्यायची आणि त्याच्यावर अशी पंती ठेवली ना का खाली फरची वगैरे तेलकट होत नाही, त्याच्यामुळे ना मी असेच पंती ठेवते. तर माझ्याकडे डिश पण खूप आहेत, तरी 12 डिश माझ्या मते ह्या हरवल्या आहे माझ्याकडून, कुठेतरी पडल्या तर त्या सापडतीच नाही. तर अशी मी पंती लावते आणि याच्याने ना काय होतं, फरची वगैरे बाहेरची खराब होत नाही. तर बघा तुम्हाला पण वाटल्या अशा डिश कुठे भेटल्या ना तर घ्यायच्या. 100 रुपयाच्या 12 भेटतात, म्हणजे 10 रुपयाला एक, पण आपण जास्त घेतली तर 100च्या 12 पण देतात. तर हे बघा एवढ्या माझ्याकडे डिश आहे, याच्यातल्या 2-3 मी किचनमध्ये वापरते, किंवा जी आपण देवपूजेला निरंजनी लावतो ना तर तिच्या खाली पण डिश लागते, तर ही वापरली ना तरी काही हरकत नाही. तर माझ्याकडे ना अशा वापरायला पण मी 2-4 ठेवेलेत. जे तेलाचं भांडं असतं ना त्याच्या खाली पण ठेवायला लागतात. तर हे बघा आता हे सर्व काही भरून ठेवायचं आहे, म्हणजे पुढच्या दिवाळीला ते वेळेत मला मिळेल.